नमस्कार. वाशिम तालुक्यातील इंजिनियर मुलगा, एकोणनव्वदचा जन्म आहे, पुण्यात नोकरीला आहे, स्वतःचे घर आहे. मुलगा हायटेड आहे, हँडसम आहे. मुलाची जी अपेक्षा आहे, मुलगी पुण्यात नोकरीला असावी, हायटेड असावी, समजदार असावी, अनुरूप असावी. फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. तर असं ज्यांना नोकरी करणारा पुण्यात मुलगा पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, सिद्धार्थ गार्डनजवळ आहे. तसेच आमची दुसरी शाखा पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील कराड येथे आहे. अशा पद्धतीने आम्ही दोन्ही शाखेचं काम करून सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये सर्व्हिस देतो. तसेच व्हॉट्सअप ग्रुप आहे, वेबसाईट आहे, Parth Maratha dot com नावाची वेबसाईट आहे आणि स्टेटस सुविधा आहे. तसेच आता इंस्टाग्राम, फेसबुक याद्वारे सर्वांपर्यंत मुलामुलींची माहिती जाऊन प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम आम्ही करत आहे. हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला तुमचं सर्वांचं सहकार्य असावं. आता माझं काही फारसं असं शिक्षण नसल्यामुळं मला इंस्टाग्राम, फेसबुक यावर मेसेज हे ते काही एवढं फारसं जमत नाही, पण जेवढा मला प्रयत्न करता येतो तेवढा मी करून सर्वांपर्यंत माझे माहिती पोहोचावी, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं म्हणून हे सातत्यानं प्रयत्न करत आहे. छत्रपती संभाजीनगरला चार मुलांचा स्टाफ आहे. पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा दोन चार मुली आहे. अशा पद्धतीने कॉलिंग करून, मध्यस्थी करून, वेबसाईटवर, व्हॉट्सअप ग्रुपवर, स्टेटसवर अशा वेगवेगळे प्रोफाईल ठेवून दररोज नवीन नवीन माहिती आम्ही देत असतो. अशी जर मोफत माहिती सर्वांना पाहिजे तर आमचं जे चॅनल आहे Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra, या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी नवनवीन माहिती या माध्यमातून मिळत राहील. तसेच आमचे दुसरे चॅनल आहे Parth Maratha engineer doctor, तर याही चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर फक्त डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींचीच माहिती मिळेल. आणि आपला इंस्टाग्राम आहे पार्थ मराठा वधूवर या नावाना इंस्टाग्रामलाही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला माझी माहिती मिळत राहील. फेसबुकला बघा आणि जी प्रोफाईल तुम्हाला आवडली त्याबद्दल आम्हाला संपर्क करा, मेसेज करा. निश्चित त्यांची माहिती आम्ही अगदी मोफत तुम्हाला देऊ. प्रत्येक रविवारी मोफत सुविधेचा लाभ घेण्यासाठी सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत आम्ही मेळा छोटे मोठे मेळावे घेऊन मोफत सुविधा देत असतो. तर ज्यांना ज्यांना मोफत सुविधेचा लाभ पाहिजे त्यांनी मोफत घ्या. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं त्यांनी पाच हजार रुपये फी स एक वर्षाकरता, तीन हजार रुपये फी सहा महिन्याकरता आहे. रजिस्ट्रेशन करा.